अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार मित्रांनो तर पासष्ट वर्षानंतर गुरुपौर्णिमेला पाच अशा राशी आहेत ज्या राशीवर अमृत वर्षानिमित्त हा दुर्मिळ योग्य भाग्य उजळणार आहे तर या वर्षीची गुरुपौर्णिमा ही खूपच खास आहे कारण असा दिव्य घडत आहे जेव्हा गुरूंची कृपा काही विशेष राशींवर अमृत वर्षांसारखी वर्षाव करणार आहे हो ग्रहांची हालचाल अशी आहे बारा की बारापैकी पाच राशींच्या आयुष्यात आनंद समृद्धी विवाह धनलाभ आणि आनंदाची लाट येणार आहे तर मित्रांनो जर तुम्ही बऱ्याच काळापासून वाट पाहत असाल लग्नाचा विषय अडकला आहे करिअरमध्ये वाढ होत नाही किंवा आर्थिक स्थिती डळमळीत आहे तर ही गुरुपौर्णिमा तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आली आहे म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा कारण ही भविष्यवाणी तुमच्या राशीशी संबंधित असू शकते ज्योतिष पंचांगानुसार गुरु पौर्णिमा दरवर्षी आषाढ महिन्यातले शुक्ल पौर्णिमेला साजरी केली जाते आणि यावेळी ती दहा जुलैच्या रात्री दोन वाजून त्रेचाळीस वाजता सुरू होत आहे आणि अकरा जुलैच्या रात्री ती एक वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर ती संपणार आहे तर उदय तिथीनुसार हा सण फक्त दहा जुलै रोजी साजरा केला जाईल परंतु यावेळी केवळ तारीखच नाही तर ग्रहांची स्थिती देखील खूपच खास आहे सूर्य बुध आणि शुक्र हे तिन्ही ग्रह कर्क राशीत एकत्र येणार आहेत आणि त्याचवेळी हा योगायोग खूप दुर्मिळ आहे आणि जेव्हा जेव्हा हे घडले आहे तेव्हा काही विशेष राशींच्या जीवनात चमत्कारिक बदल दिसून आले आहेत आता आपण त्या पाच राशींबद्दल बोलूया ज्यांचे नशीब आता वळणार आहे ज्यांच्या आयुष्यात गुरुच्या कृपेने लग्नाची शक्यता निर्माण होईल आणि अडकलेल्या लग्नाची बाब निश्चित होईल किंवा पदोन्नतीची संधी मिळेल व्यवसायात मोठा नफा होईल आणि आर्थिक परिस्थिती सुधारेल देवी लक्ष्मीच्या विशेष आशीर्वादाने पैशाचे नवीन स्त्रोत उघडतील आणि सर्वात महत्वाचे म्हणजे तुमच्या मनाला शांती मिळेल जीवनात स्थिरता येईल जर तुम्ही पैकी एका राशीचे असाल एक तर समजून घ्या की तुमच्यासाठी एक जय लक्ष्मी नारायण लिहा जेणेकरून तुमच्या आयुष्यात शुभ ऊर्जा प्रवेश करेल तर पहिल्या क्रमांक क्रमांकावर आहे वृश्चिक यावेळी गुरुपौर्णिमा वृश्चिक राशीच्या लोकांसाठी वरदान ठरणार आहे वर्षांच्या दीर्घ असा एक अद्भुत योगाय घडला आहे जेव्हा तुमच्या नशिबाचे बंतदार भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने उघडणार आहे हो वर्षानुवर्षे अपूर्ण राहिलेले तुमचे काम फक्त कल्पनारम्य राहिलेली तुमची स्वप्ने आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत यावेळी गुरूंच्या प्रभावाने तुमच्या वैवाहिक जीवनात सकारात्मक हालचाल दिसून येतील ज्यांचे लग्न बऱ्याच काळापासून अडकले होते आता ते संबंध दृढ होण्याची शक्यता आहे कुटुंबात आनंद असेल आणि दीर्घकाळापासून सुरू असलेले आर्थिक संकट संपण्याची ही चिन्हे आहेत तर यावेळी तुमचे नशीब प्रत्येक पावलावर तुमच्या सोबत उभे राहील तुम्ही कोणतेही काम सुरू कराल मग ते व्यवसाय असो किंवा नोकरी त्यात यश मिळण्याची दाट शक्यता आहे विशेषतः व्यापारी वर्गासाठी हा काळ नफा आणि विस्ताराचा असणार आहे जर तुम्ही परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर आता तुमची स्वप्ने उडणार पूर्ण होणार आहेत तुमचे कष्ट आता फळाला येत आहेत तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक आघाड्यावर सकारात्मकता जाणवणार आहे तुम्हाला तुमच्या पालकांचा पाठिंबा आणि आशीर्वाद मिळेल ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल तुमच्या आत एक नवीन ऊर्जा वाहेल आणि जे तुम्हाला मोठे निर्णय घेण्यास मदत करतील तर नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकरीची ऑफर किंवा किंवा पदोन्नती असे संकेत मिळू शकतात तर दुसरीकडे विद्यार्थ्यांना परीक्षेत यश किंवा स्पर्धेत एखादे चांगले यश मिळण्याची शक्यता आहे घरातील तुमचे वातावरण अगदी शांत आणि आनंददायी असेल ज्यामुळे मानसिक संतुलन राखले जाईल आर्थिक दृष्टिकोनातूनही ही वेळ फायदेशीर राहील गुंतवणूक तुमची फायदेशीर ठरू शकते विशेषतः जर तुम्ही शेअर बाजार रिअल इस्टेट किंवा कोणत्याही भागीदारीत जर काम करत असाल तर चांगले परिणाम तुम्हाला समोर येतील लॉटरी किंवा अचानक पैसे मिळण्याची शक्यता ही प्रबळ होत आहे गुरुपौर्णिमेच्या या शुभ प्रसंगी जर तुम्ही सहलीचे नियोजन करत असाल तर ती सहल आनंददायी आणि फलदायी असणार आहे त्याशिवाय तुमच्या जीवनात काही शुभ बातम्या मिळण्याची शक्यता आहे काही शुभ काम नवीन व्यवसाय किंवा कौटुंबिक का कार्य हे होऊ शकते एकंदरीत हा काळ तुमच्यासाठी आयुष्याच्या एका नवीन अध्यायाची सुरुवात घेऊन येईल तर दुसऱ्या दुसरी राशी आहे राशी ही गुरुपौर्णिमा राशीच्या लोकांसाठी एक सुवर्ण वळण घेऊन येत आहे पासष्ट वर्षानंतर जेव्हा ग्रहांच्या हालचाली पुन्हा तोच दुर्मि योगायोग निर्माण करत आहे तेव्हा राशीच्या लोकांवर विशेष आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे या गुरुपौर्णिमेला नशिबाचे असे दार उघडेल जे धन कीर्ती आणि संतुलन या तिन्ही क्षेत्रात प्रगतीचा मार्ग मोकळा करेल जे लोक बऱ्याच काळापासून कोणत्याही मानसिक ताणतणावाशी किंवा मा कौटुंबिक समस्येशी झुंजत आहेत ते आता तो काळ मागे राहणार आहे यावेळी तुमच्या आत्मविश्वासात आणि निर्णय घेण्याच्या क्षमतेत प्रचंड वाढ होईल जुना प्रकल्प असो किंवा नवीन कल्पना तुम्ही त्यावर पूर्ण ऊर्जेने काम कराल आणि यश देखील निश्चित असेल व्यवसायात नफा मिळण्याची दाट दाट, दाट शक्यता आहे जर तुम्ही कोणत्याही प्रकारची गुंतवणूक केली असेल तर आता त्याचे फळ मिळण्याची वेळ आली आहे नोकरी लोकांसाठी हा काळ व्यावसायिक प्रगती आणि सहकार्याकडून मिळा मिळालेल्या पाठिंबाने भरलेला असेल तर तुमचे बॉस किंवा वरिष्ठ अधिकारी जे कोण असतील ते तुमच्या मेहनतीची प्रशंसा करतील आणि तुमची प्रतिमा मजबूत होईल या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला केवळ माता लक्ष्मीचे विशेष आशीर्वादच मिळणार नाहीत तर भगवान विष्णूचे दिव्य आशीर्वाद तुमच्या आयुष्यातील अंधाराला प्रकाशात रूपांतरित करतील तर मीन राशीच्या लोकांसाठी असेही म्हणता येईल की आता प्रत्येक अडकलेले काम जे वारंवार वार व्यत्यय आणत होते ते आपोआप गती घेईल तुम्हाला तुमच्या तुम्हा कुटुंबाचा पाठिंबा मिळेल नातेवाईकांसोबतचे जुने मतभेद संपतील आणि घरातील वातावरण हे सकारात्मक होईल तुमच्या आणि चातुर्याने घेतलेले निर्णय तुमच्या बाजूने काम करतील तुमच्या शब्दांचा प्रभाव पडेल आणि लोक तुमच्या सल्ल्यांचे पालन करतील यावेळी तुमचा सामाजिक दर्जाही उंचावेल आणि तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तिथे तुमची ओळख नक्कीच होईल गुरुपौर्णिमेचा हा विशेष योग तुम्हाला केवळ आर्थिकच नव्हे तर मानसिक आणि आध्यात्मिक दृष्ट्याही सक्षम करणार आहे म्हणूनच मीन राशीच्या सर्व लोकांनी या गुरुपौर्णिमेला त्यांच्या वडिलांचे आशीर्वाद घ्यावेत तुमच्या वडिलांची सेवा करा आणि लक्ष्मीनारायणाच्या भक्तीवर लक्ष केंद्रित करा तर तिसरी रास आहे मकर रास तर गुरुपौर्णिमा दोन हजार पंचवीस ही मकर राशीच्या लोकांसाठी वरदानापेक्षा कमी नाही

या शुभ योगाच्या प्रभावामुळे ज्या लोकांचे लग्न काळापासून अडकले होते त्यांचे लग्न आता निश्चित होईल असे मजबूत संकेत आहेत जुने वाद मिटतील आणि कुटुंब पातळीवर आरामाची भावना निर्माण होईल विशेषतः जे लोक मानसिक ताणतणाव आरोग्य समस्या किंवा वारंवार अपयशाशी झुंजत होते त्यांना आता खूप दिलासा मिळणार आहे गुरुच्या अमृत वर्षात सोबत तुमच्या आयुष्यात असा काळ सुरू होईल ज्याला खऱ्या अर्थाने सुवर्ण चेहरा म्हणता येईल तुमचे काम गती घेईल रकडलेले प्रकल्प पूर्ण होतील आणि तुम्हाला आर्थिक स्थिरता मिळू लागेल मुलांशी संबंधित चांगली बातमी तुम्हाला मिळू शकते त्यांच्या करिअर किंवा अभ्यासात प्रगती पाहून तुमचे मन आनंदी होईल नोकरी करणाऱ्यांसाठी सुद्धा हा प्रगतीचा आणि नवीन जबाबदाऱ्यांचा काळ आहे बढतीची शक्यता प्रबळ आहे आणि तुमच्या मेहनतीला आता खरी मान्यता मिळणार आहे तर देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती येणार आहे तुमच्या जीवनसाथी सोबतचे नाते गोड होईल आणि परस्पर समजूतदारपणा मजबूत होईल तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्य भावनेने एकमेकांना साथ देतील ज्यामुळे घरचे वातावरण हे सकारात्मक आणि आनंददायी राहील यावेळी तुम्हाला इतरांना मदत करण्याची प्रेरणा मिळेल समाजात असो वा तुमच्या शेजाऱ्यांमध्ये तुमची प्रतिमा ही बुद्धिमान सहकार्यशील आणि प्रभावशाली व्यक्तीची असेल तर चौथी राशी आहे कुंभ रास यावेळी गुरुपौर्णिमा कुंभ राशीच्या लोकांसाठी चमत्कारापेक्षा कमी नाही पासष्ट वर्षानंतर असा दिव्य योग तयार होत आहे जो तुमच्या नशिबाची दिशा बदलू शकतो हा एक असा काळ आहे जेव्हा दीर्घ असलेल्या समस्या मागे हटतील आणि जीवनात एक नवीन ऊर्जा नवीन सुरुवात आणि नवीन आशा दार ठोठावी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने ग्रहांच्या या दुर्मिळ संयोगात तुमच्या आयुष्यात मोठे बदल येणार आहेत विशेषतः विवाहित जीवनाशी संबंधित चिंतांवर उपाय आता शक्य आहे ज्या लोकांचे नाते वारंवार तुटत होते किंवा असे किंवा काम पूर्ण होण्यापूर्वीच थांबत असे अशा लोकांसाठी हा एक शुभ संकेत दिसत आहे आता तुमच्या आयुष्यात आनंदाचा प्रकाश पसरणार आहे कामाला गती मिळणार आहे आणि अपूर्ण राहिलेले जे काही प्रकल्प जे काही योजना असतील आता ते यशाकडे वाटचाल करणार आहेत तर या मेला असे वाटेल की एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करत आहे तुम्ही केलेले कष्ट आता फोड देतील समाजात तुमची प्रतिमा मजबूत होईल तुमच्या वाणीचा प्रभाव वाढेल आणि लोक तुमच्या सूचना गम गांभीर्याने घेऊ लागतील देवी लक्ष्मी आणि भगवान नारायण यांच्या आशीर्वादाने तुमचा आत्मविश्वास वाढ वाढेलच पण तुम्हाला मानसिक शांती आणि संतुलनही मिळणार आहे तर आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा हा काळ एक सकारात्मक काळ आहे जे जे लोक बऱ्याच काळापासून कोणत्याही आजाराशी किंवा थकव्याशी झुंजत होते त्यांना आता आराम मिळेल कुटुंबात शुभ कार्यक्रमांचे संकेत आहेत लग्न किंवा कोणताही एक शुभ कार्यक्रम आयोजित केला जाऊ शकतो घरातील वातावरण आनंदी असेल आणि नाते संबंधामध्ये गोडवा येईल ही गुरुपौर्णिमा केवळ एक दिवस नाही तर तुमच्या आयुष्यातील एका नवीन अध्यायाची सुरुवात असू शकते म्हणूनच हा शुभ प्रसंग असाच जाऊ देऊ नका प्रभूची भक्ती करा गुरुंचे आशीर्वाद घ्या आणि खऱ्या मनाने देवी लक्ष्मीचे स्मरण करा कारण हा काळ तुमच्यासाठी वरदान म्हणून येणार आहे तर पाचवी राशी आहे वृषभ राशी या वर्षीची गुरुपौर्णिमा वृषभ राशीच्या लोकांसाठी एका कमी नाही ग्रहांची हालचाल निर्माण करत आहे तेव्हा तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे विशेषतः ज्या लोकांच्या कुंडलीत लग्नाशी संबंधित अडचणांचा सा सामना करावा लागत होता आता ते सर्व ग्रह युती तुमच्या बाजूने येणार आहेत शनीची दृष्टी तुमच्या सातव्या भावावर पडत आहे आणि तुमच्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र आता तुम्हाला वैवाहिक सुख प्रेम आणि स्थिरतेकडे घेऊन जाणार आहे त्याचवेळी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने जे लोक खूप काळापासून खऱ्या जोडीदाराच्या शोधात होते आता त्यांना त्यांच्या नशिबात लिहिलेला जीवनसाथी मिळू शकतो सावंतची सुरुवात वृषभ राशींच्या लोकांसाठी खूपच शुभ संकेत घेऊन आली आहे तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल तुम्हाला कामात नवीन यश मिळेल आणि ज्या योजना फक्त कागदावर होत्या त्या आता प्रत्यक्षात प्रत्यक्षात येण्यास तयार आहेत तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि भौतिक सुखसुईही वाढतील जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी नाते संबंध मजबूत करण्याचा हा काळ आहे आणि जे आधीच विवाहित आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या वैवाहिक जीवनात प्रेम समजूतदारपणा आणि सुसंवादाचा काळ असेल तुम्हाला तुमच्या पालकांचा पाठिंबा मिळेल आणि त्यांच्यासोबत वेळ घालवून तुम्ही आंतरिक संतुलन अनुभवाल तसेच या काळात तुमच्या घरात लग्न लग्न किंवा कोणत्याही एका धार्मिक कार्यक्रमांसारखे काही शुभ कार्य नियोजन केले जाऊ शकते आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक सक्रिय सकारात्मक आणि उत्साही वाटाल तुम्हाला जुन्या आजारांपासून आराम मिळेल आणि तुमचे मनोबल वाढेल हे गुरुपौर्णिमा तुमच्यासाठी एक नवीन ऊर्जा नवीन सुरुवात आणि नवीन आत्मविश्वास घेऊन येणार आहे तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ